नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण मोरागड पाहण्यासाठी चाललेलो आहे. मोरागड हा जास्त चर्चेत नाही, त्यामुळं खाली कोणाला लवकर सांगता येत नाही का मोरागड आहे म्हणून. ही जी रांग आहे ना, या रांगेमध्ये तीन किल्ले आहेत, मुल्हेर, मोरागड आणि हरगड. तर आता आपण मोरागड करण्यासाठी निघालेलो आहे आणि त्याच्या प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहे मुल्हेरवाडीतून मोरागडच्या. हे ते प्रवेशद्वार आहे, या ठिकाणावरून आपण एंट्री करतोय. किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत आल्यानंतर ना या ठिकाणी सावली किंवा बसण्यासाठी एक स्ट्रक्चर केलेलं आहे आणि त्याच्या जस्ट बाजूला रामेश्वर मंदिर आहे या ठिकाणी. तर आता मंदिराचं दर्शन घेऊया आणि नंतर ट्रेकिंगला सुरुवात करूया. आता नाही पाणी दिसतंय पायऱ्यांवरती, शेवाळ्यात पूर्ण. हा सकाळचं वातावरण एक नंबर आहे, पण म्हणजे थकवा अजून थकवा तरी जाणवत नाही आम्हाला, पण लवकरच ती वेळ येणार आहे, कारण सूर्य जसा जसा वर येईल तसे ट्रेकिंगची हाऊस कंप्लीट होणार आहे.
तू थांब तिकडं.
मंदिराच्या एक्झॅक्ट समोर आहे ना पूर्ण पाण्याचा तलाव आहे आणि बाजूबाजून रस्ता आहे मंदिराकडे जाण्यासाठी, रामेश्वर मंदिरात दर्शनासाठी. तर आता दर्शन घेण्यासाठी आपण चाललो आहे. ह्याला फुलंही आलेली आहे कसली तरी जबरदस्त. तर मंदिरात आलोय आपण, एंट्री करतो इकडनं. मंदिराच्या समोरून रस्ता नाही आला, कारण समोर पूर्ण पाणी आणि इकडनं साईडनी दरवाजा. तर हे आहे मंदिर, इकडे आतमध्ये पिंड आहे शंकराची. खूप अंधार आहे आतमध्ये, त्यामुळे दिसत नाही. हो, आणि पुढं गणपतीची मूर्ती, पिंडीच्या एक्झॅक्ट समोर गणपतीची मूर्ती आहे. वातावरण एकदम थंड आहे. तर आपण मंदिराचं दर्शन घेऊन आलेलो पाठीमागे आणि आता मंदिराच्या जस्ट परत रिटर्न आल्यानंतर इकडनं रोडवरती जायला आता हे करत आपल्याला वरती चढायचं आहे. तर चला, तर मोरागडचा प्रवास सुरू झालेला आहे आता अशा तऱ्हेने पूर्ण जंगलमधून वाट काढत काढत. हो, तर मंदिरापासून सरळ पुढं आल्यानंतर ना एक घर लागलेली या ठिकाणी, एक बाबा राहतात या ठिकाणी पोहोचलो आपण इकडे. प्रशस्त घर आहे मोठं आणि या ठिकाणी पाटी लावलेली आहे त्यांची, शिवस्मरण प्रतिष्ठान अंबाडी भिवंडी.
तिकडचं आहे.
हां, भिवंडीवाले प्रतिष्ठान आहे. खूप मोठा परिसर बांधला इकडे, तर राहायची व्यवस्था भरपूर चांगली आहे, जबरदस्त, खूप जबरदस्त आहे इकडे बांध.
अबो वरती गडावर जायला कुठून आहे? चांगलं वाटतं.
जर तुम्हाला राहायची व्यवस्था नसेल ना तर या ठिकाणी होऊ शकते बहुतेक, कारण खूप मोठं बघा ना इथं एवढा मोठा सभामंडप बांधला इकडे.
तो बघ सभागृह
हा, त्यानंतर इकडं मोठं घर वगैरे, टॉयलेट बाथरूम एवढे बघ.
स्पीकर लावलाय बघ.
एवढं टॉयलेट बाथरूम इथं कमीत कमी 7-8 आणि सगळीकडं सोलर सिस्टम वगैरे लाईटची जबरदस्त, आरामात राहू शकतो. तर चला आपल्याला लवकरात लवकर किल्ल्यावर जायचं आहे पटापट. तर त्या बाबाच्या आश्रमपासून जिथे राहतो त्या ठिकाणाहून सरळ पुढे आल्यानंतर ना एक मंदिर आहे गणपती, त्याच्या एक्झॅक्ट खाली दोन तोफा ठेवलेल्या आहेत. हा, शिवप्रसाद आणि रामप्रसाद अशी नावं आहे त्यांची. या आहे शिवप्रसाद तोफ आणि त्याच्याच बाजूला रामप्रसाद, ही अशी नावं दिलेली त्यांना. त्याचा वरती मंदिर आहे, इकडे एंट्री जायला. तर मंदिरात दर्शन घेऊया, नंतर चालू करूया किल्ला. तर मंदिरात आपलं दर्शन झालेलं पाठीमागं सोमेश्वरचं, आणि त्या मंदिराच्या एक्झॅक्ट समोर आल्यानंतर ना इकडनं पायवाट जाते, तिकडनं आपल्याला वरती जायचं आहे, इकडं वरती गडावर या ठिकाणी. तर या ठिकाणी पहिली विश्रांती झालेली आहे आपली. मंदिरापासून स्टार्ट केल्यानंतर पहिली विश्रांती. अजून आपला मित्र वरती चढवतोय दीपेश इकडनं. आपण ना खालून त्या ठिकाणावरून आलो पूर्ण, तो असा वळसा घालून घालून असं चढलो इकडे वरती, आणि वरती जायचं अजून आपल्या इकडे या खिंडीमध्ये, इथून वरती चढायचं तिकडं मोरागडला. या किल्ल्याचा एवढा इतिहासामध्ये नोंद नाही, परंतु ज्यावेळेस यांची 58 किल्ल्यांची नोंद होते ना, त्याच्यामध्ये ह्याचं नाव आहे. नेहमीप्रमाणे वाट काढत काढत ऐ ए काटा घुसला होता हो, वाट काढत काढत चाललोय आपण, वाट शोधत शोधत काढत. तर आपण मोरागडाच्या खिंडीत पोचलोय. ही खिंड आहे वाट खाली, हे दोन्हींच्या मध्ये बरोबर या खिंडीतून आलोय वरती. आणि आल्या या ठिकाणी एक बुरुज लागलेला आहे आपल्याला, इकडनं आपल्याला एंट्री, त्याच्या साईडने जस्ट वरती जायचं आपल्याला इकडं. तर चला आता थोडं थोडं ऊन यायला लागलेलं आहे, कारण पलीकडल्या बाजूने सूर्य उगवतोय. तर लवकर लवकर चालणं गरजेचं आहे, कारण पाणी इकडे वरती जास्त नाही पिण्यासारखं. आपल्याकडे जे आहे ना त्याचाच वापर करायचा आहे. या ठिकाणी अजून एक बुरुज लागला आणि ही तटरक्षक भिंत आहे खिंडीची. या ठिकाणावरून भरपूर पाणी अडवलं जात असेल बहुतेक, कारण आणि ही खाली खिंड आहे इकडे. तर आता आपल्याला इकडे एंट्री करायची वरती किल्ल्यावर, म्हणजे ऑलमोस्ट आपण किल्ल्यावरती पोहोचलो आहे. तर चला आता वरती जाऊन गड एक्सप्लोर करूया. वरती जास्त काही पाहण्यासारखं नाही, कारण हा किल्ला जास्त मोठा नाही, छोटा आहे एकदम. खिंडीतून वरती आल्यानंतर ना अशा पायऱ्या दगडात कोरलेल्या आणि त्या ठिकाणी एक वरती दरवाजा आहे, तर तिकडनं आपल्याला वरती चढायचे. तर या अशा दोन्ही ह्याच्यामध्ये दगडी पायऱ्या कोरलेल्या आहेत आणि वरती एक दरवाजा आहे.
हे कातळात कोरलेले पायऱ्या आहेत ना, इकडनं हे गेट आहे मेन, तिथून आतवरती आपण किल्ल्यावरती एंट्री करतोय. जर किल्ल्यावरती गेलो ना वरती भरपूर भरपूर म्हणजे पर्वतरांगा दिसतात आहे. हा जो मोरागड आहे ना, हा सैलबारी डोंगर रांगेत येतो. या ठिकाणी सैलबारी आणि
सात डोंगर.
नाही सात डोंगर तर वेगळी वेगळी, डोलाबारी या दोन रांग आहे. या दोन रांगांमध्ये हा सैलबारी रांगेत येतो हा किल्ला मोरागड. तर आता वरती जाऊया, वरतून गेल्यावरती आपल्याला भरपूर सारे किल्ले दिसतात, ते बघूया वरती गेल्यावरती.
गणपतराव आहेत, गणपतराव आहेत. काय मस्त हवा लागते का.
चल बाळा. त्या दरवाजामधून एंट्री करताना ना, दरवाजाच्या जस्ट बाजूच्या भिंतीवर एक या ठिकाणी गणपती बाप्पा कोरलेले आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी हनुमान आहे. जय श्रीराम.
आणि दरवाजा लॉकिंग सिस्टम,
हा आणि दरवाजा आहे, दरवाजाची जी लॉकिंग सिस्टम आहे जुन्या काळातली, हे बघा या ठिकाणी मित्रांनी काठी ठेवलेली, इकडे एक आणि या ठिकाणी एक. तर अशा पद्धतीचा आहे हा छोटासा दरवाजा आहे.
कोण आलं की इकडे सरकवायची
तर आता चला इकडनं आपण किल्ल्यावरती एंट्री करतोय.
आणि दरवाजा उघडायचा.
वरती
हा, कोण आलं ना दरवाजा उघडायचा.
मोरागडावरील गुफा भेटलेली आपल्याला या ठिकाणी. जो तिसरा दरवाजा आहे ना त्याच्या जस्ट राईट साईडने आतमध्ये या ठिकाणी हा हे गुफा आहे. राहणं योग्य नाही कारण आतमध्ये पूर्ण पाणी साचलं आहे छोटं छोटं. या ठिकाणी राहू शकतो. तर चला आता गडाचा तिसरा दरवाजावर चढू. इथं वरतीच तिसरा दरवाजा आहे या ठिकाणी, आपल्याला इकडून जायचं. मोरागडावरती आल्यानंतर दरवाजातून एंट्री केल्यावर पहिलेच पाण्याचं टाक आहे भलं मोठं एकदम, आणि त्याला वर खाली उतरायला पायऱ्या या ठिकाणावरून असं.
मोरगड
वा किती मोठं पाण्याचं टाक आहे.
त्या ठिकाणी, त्या ठिकाणी.
हा तर हा की तो तिसरा दरवाजा होता ना, तिसरा दरवाजा गेला.
मला राहणार नाही एवढा आलो वरती आणि वरतून जर दुसऱ्या किल्ल्याला जायला रस्ता असेल.
तिसऱ्या दरवाजातून वरती चढलोय आणि आता पूर्ण किल्ल्यावरती आलोय. पूर्ण प्लेन परिसर आहे वरती. हा बघा सगळं विस्तीर्ण दिसतोय. हे छोटे मोठे चौथरे वगैरे या ठिकाणी, बाकी दुसरं काही जास्त काम नाही किल्ल्यावर पाहण्यासारखं. पूर्ण पठार आहे. हे बघा या ठिकाणी थोडंसं एक बांधकाम आहे. तर मोरागडावरील भयंकर असा मोठा तलाव भेटलेला आपल्याला या ठिकाणी. पाण्याचा टाका ॲक्च्युली खूप मोठं आहे, विस्तीर्ण असं. आणि त्याच्या एक्झॅक्ट एक कॉर्नरला आहे ना शंकराची पिंड कोरलेली आहे दगडामध्ये या ठिकाणी बघा.
माचे नाही.
तर बघा गडावर आपल्याला आणखी एक पाण्याची टाकी भेटलेली या ठिकाणी, परंतु एका टाकीमधलं पाणी पिण्यायोग्य नाही आहे, पूर्ण ग्रीन आहे.
दुसऱ्या गडावरती पाहण्यासारखं काही नाही. 3 दरवाजे आहेत, 2-3 पाण्याचे टाके आहेत, ते पण पिण्यायोग्य नाही. आणि एक छोटंसं बांधकाम आहे, ते पडकं म्हणजे ते कसलं एक्झॅक्ट माहीत नाही, भिंतही होते. बाकी या किल्ल्यावर दुसरं काही पाहण्यासारखं नाही, पूर्ण सपाट भाग आहे. तर आता आपला हा व्हिडिओ या ठिकाणी संपणार आहे. पूर्ण आपण किल्ला एक्सप्लोर झालेला आहे, कारण वरती फक्त एक्सप्लोर करा अर्धा तास खूप झाला, दुसरं जास्त काही पाहण्यासारखं नाही. परंतु वरती येण्यासाठी आपल्याला कमीत कमी 2.5 तास लागतो वरती यायला मुल्हेर गावातून. हाही किल्ला मुल्हेर गावातूनच यायला लागतं या ठिकाणी. तर चला आता हा व्हिडिओ या ठिकाणी आपला संपलेला आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.